जय शिवराय. हसताय ना? हसायलाच पाहिजे. ज्या व्हिडिओची तुम्ही आतुरतेने वाट पाहता तो म्हणजे ग्रामपंचायत भ्रष्टाचार भाग 2. त्याकरता बरेच लोकांचे मला फोन येऊन गेले. मी प्रयत्न करतो या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. सुरुवातीला आपण ग्रामपंचायतची बेसिक माहिती बघू, त्यानंतर मूळ मुद्द्यावर येऊ. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 30 उपकलम 1 नुसार प्रत्येकच गावामध्ये सरपंच असतो. 1958 या कायद्याला मंजुरी मिळाली 1 जून 1959 ला आणि 2 ऑक्टोबर 1959 ला पहिला जिल्हा म्हणजे नागौर हा ठरला ज्यांनी पंचायत राज स्वीकारलं. राज्य राजस्थान. आपल्या ग्रामपंचायतमध्ये जो कर आकारणी केला जातो तो कलम 124 नुसार केला जातो. कलम 6 नुसार ग्रामसभेला मान्यता मिळाली आहे. 1992 मध्ये 73वी घटना दुरुस्ती झाली, त्यानुसार ग्रामसभेला संविधानिक दर्जा प्राप्त झाला आणि त्याचबरोबर 1992 ला 74वी घटना दुरुस्ती झाली होती, ती शहरी भागाकरिता झाली होती. भावांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघावं. मी तुमच्या गावाच्या भल्यासाठीच बोलत आहे. आपण दुसऱ्या सरपंचाचे चांगले व्हिडिओ आपल्या गावच्या ग्रुपवर टाकतो, सरपंच असावा तर असा, पण जेव्हा गाव विकासामध्ये बोलायचं असलं, गावाच्या हिताबद्दल बोलायचं असलं तर तेव्हा आपण खाली मान टाकून प्रामाणिकपणे उभे राहतो. ही आपली नागरिक बनण्याची खूप मोठी शोकांतिका आहे हो. तुम्हाला पुनश्च विनंती करतो की हे व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण 15 वित्त आयोग याबद्दल थोडक्यात माहिती बघितली. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की हा शॉर्ट व्हिडिओ याच्यामध्ये संपूर्ण माहिती नाही, तरी पण एका भावाने कमेंट्स केला की हे जे तुम्ही माहिती देता हे ई ग्राम स्वराज या पोर्टलवरची आहे आणि हो निश्चितच तिचीच आहे ना. आणि तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही पासबुक तपासून बघा. मी का पासबुक तपासावं? हा? आणि आजपर्यंत झालेला जो भ्रष्टाचार आहे, जो सरपंच ग्रामसेवक करतो, त्या भ्रष्टाचारावर कुठं अपलोड केला जातो भाऊ, याची तुम्ही चौकशी करा. ठीक आहे, मी माहिती दिलो असेल, मी प्रयत्न तरी केला. आपण ग्रामपंचायतमध्ये जाऊन विचारू तर शकतो ना, ग्रामसभेमध्ये जाऊन बोलू तरी शकतो ना की हा आकडा बरोबर आहे की चूक आहे म्हणून. अरे कित्येक कसे ग्रामपंचायत आहेत, काही काही सरपंच ग्रामसेवक प्रामाणिकपणे काम करतात, पण बऱ्याच गावामध्ये भ्रष्टाचार होत आहेत. त्याच्याबद्दल बोला ना तुम्ही, त्या ग्रामसेवकाबद्दल, त्या सरपंचाबद्दल बोला ना.
अरे, या पोर्टलच्या माध्यमातून बरीच माहिती जनतेपर्यंत पोहोचते. आणि मी नाही, याच्यापूर्वी बरेच ठिकाणी सांगितल्या गेल्या की या पोर्टलवरची माहिती अत्यंत खरी राहतो, तरी सुद्धा आपण पाहत नाही. आज सुद्धा जनतेला माहित नाही तो पोर्टल. हे शोकांतिका आहे आणि आपल्या गावामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, त्यावर कधी आम्ही बोलणार नाही, कधी ग्रामसभेमध्ये जाणार नाही. जाती, धर्म, भेद, तो आमचा सरपंच, त्याला कशाला बोलायचं, याच्यामध्येच गावाचा विकास रखडलेला आहे. असो, आपण मूळ मुद्द्यावर येऊ. GPDP जे ग्रामपंचायत डेव्हलपमेंट प्लॅन, हा प्लॅन तयार केला जातो, त्याला आपण आराखडा म्हणतो. यासाठी विशेष ग्रामसभा सुद्धा लावली जातो. आणि हा प्लॅन कधी तयार केला जातो? नोव्हेंबर ते डिसेंबर, म्हणजे 31 मार्चच्या पूर्वी हा पंचायत समितीला पाठवा लागतो प्लॅन आणि पंचायत समिती हे राज्य स्तरावर पाठवतो. आणि याच्यामध्ये कोणते महत्वाचे मुद्दे घेतले जातात, जसं शिक्षण आहे, आरोग्य आहे आणि गावचा जो भौगोलिक परिस्थिती आहे, जो दरवर्षी ते आराखडा तयार करतात, याच्यावर किती खर्च लागतो आपल्याला, त्याच्यामध्ये घर टॅक्स, बरेच लोकांचा गैरसमज आहे, जो घर टॅक्सचा पैसा हा तुमचा ग्रामपंचायत कुठं बाहेर देत नाही, हा तुमच्या गावातच राहतो. तो पैसा आणि येणारा सगळा पैसा याचा एक बजेट तयार केला जातो, त्याला आपण आर्थिक बजेट म्हणतो आणि तो बजेट पाठवला जातो पंचायत समितीला. हा साधारण नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यामध्ये तयार केला जातो. म्हणजे याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक अबंधित निधी 40% राहतो, त्याच्यामध्ये स्वच्छ हरित गाव म्हणतो त्याला आपण, त्याच्यामध्ये ते स्वच्छतेचे बरेच मुद्दे येतात, आणखी इतर मुद्दे आहेत, आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघू. त्याच्यानंतर राहतो बंधित निधी, हा 60% राहतो, त्याला जलसमृद्ध गाव म्हणतो आपण. त्याच्यामध्ये ज्या जल योजना आहेत किंवा इतर काही योजना आहेत त्या राबवल्या जातात, त्याच्यावर आपण एक समोर सविस्तर व्हिडिओ बनवू. जो आराखडा तयार केला जातो त्याला आपण अंदाजपत्रक म्हणतो. म्हणजे अंदाजे एवढा निधी आम्हाला लागतो, आपण शासनाला मागणी करत आहे, त्याच्यातला बराच आपण जेवढा त्यांना आकडा दिलेला आहे तेवढा आपल्याला मिळत नाही, पण बऱ्यापैकी मिळतो, म्हणून ते गावामध्ये एवढा भ्रष्टाचार होतो.
आणि त्या भावाला सांगणे आहे की बाबा, तू पासबुक चेक करण्यापेक्षा गावाचे कामं चेक कर. तो पैसा आला किंवा नाही आला हे तर माहीत होणारच आहे जेव्हा आपण ग्रामसभेमध्ये विचारून तेव्हा. जेव्हा आता माझ्याच गावाचं सांगतो मी, हे जे आकडेवारी काढली आहे पोर्टल मधून काढलेली आहे. जसा 2025 ते 26 मध्ये आमच्या गावाला शासनाकडून 82,63,181 रुपये प्राप्त झाले आणि जवळपास 48,26,103 रुपये खर्च झाले. काही त्यांची कामं ऑनगोईंग असतील, म्हणजे जे काही योजना आहेत त्या चालू असतील, ते करतीलच. पण म्हणजे मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतो, म्हणजे मी काही सरपंच आहे का, मी काही ग्रामसेवक आहे का, सगळीच माहिती मी तुम्हाला देऊ का? तुमचा नागरिक म्हणून काहीच अधिकार नाही आहे का? तुम्ही जाऊन तिथं विचारू नाही शकत का? तुम्ही जाऊन तिथं विचारा ना. आता दुसरी गोष्ट टॅक्सचा. जो टॅक्सचा पैसा जवळपास आता माझ्या गावामध्ये 1500 घरं आहेत, तर आपण टॅक्सचा जो पैसा राहतो हा आपल्या ग्रामपंचायतमध्ये राहतो, तो सामान्य फंड म्हणून आपण खर्च करतो. तो कुठं करू शकतो? म्हणजे ग्रामपंचायतचा जसा लाईट बिल आहे, त्याच्या स्टेशनरी आहे, चपरासाचा पगार आहे, किंवा इतर काही जे ग्रामपंचायतचं फर्निचर वगैरे आहेत, इतर जे ग्रामपंचायतचे कामं आहेत, आणि त्याच्यातला 10% जे गरोदर माता आहेत तुमच्या गावच्या, अंगणवाडी आणि जे 0 ते 6 या वयोगटातील जे बालक आहेत त्यांच्या विकासासाठी तो 10% निधी त्याच्यातला आपल्याला करायचा आहे, अशी तरतूद आहे. पण होतो का? त्याची चौकशी करतो का आपण? नाही. हे शोकांतिका आहे भावांनो. निश्चितच म्हणजे आज समजून घ्या, आपण ढोबळ मानाने विचार केला की बाप आपल्या गावामध्ये, जसं माझ्या चिचाडा गावामध्ये जवळपास घर टॅक्स 5 लाख जमा होत असेल किंवा वसुली होत नसेल, तर याला जबाबदार कोण आहे? आजूबाजूच्या गावामध्ये 100% वसुली होतो ना, आपल्या गावात होत नाही, मग प्रशासन कुठेतरी मागे पळत आहे. मग या ठिकाणी सामान्य माणसाकडून तुम्ही कर टॅक्स पूर्णपणे घेता आणि गर्भश्रीमंत आहेत त्यांच्याकडे तुम्ही घर टॅक्स ठेवता, म्हणजे तुम्ही या ठिकाणी सुद्धा नातेसंबंधाची जपवणूक करता. मग 100% तुम्ही कर वसुली करा ना आणि मग करा ना गावाचा विकास. याच्यातून सुद्धा पैसा शिल्लक राहतो आणि हा पैसा घेऊनच तो बजेट पाठवला जातो. अरे जवळपास आपण 8 लाख जमा होत असतील वर्षाचे, आता 8 लाख जाऊ दे ना, 5 तर लाख होत असेल ना वसुली, तेवढी होत नाही का? हे भावांनो, विचार करण्यासारखी गरज आहे. आता येणाऱ्या ग्रामसभेमध्ये तुम्ही हे मुद्दे घ्या, हे विचारा तुम्ही. म्हणजे फक्त माझ्या गावापुरताच बोलत नाही आहे, प्रत्येकच गावापुरता बोलत आहोत.
तो पोर्टल आज मी तुम्हाला तर सांगणारच आहे, पण तुम्ही आज युट्यूबवर बघा, ई ग्राम स्वराज पोर्टल बद्दल माहिती, सगळी माहिती मिळते. तुम्ही बघा, हे महत्वाची माहिती आहे. तरी पण तुम्हाला मी थोडक्यात ते ह्या व्हिडिओच्या शेवटी मी समजावून सांगतो की कसं बघायचं. हा, आणि मग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक मुद्दा मी सांगितलं होतं की आरोग्यावर आपण 30% खर्च करू शकतो. तर आरोग्यामध्ये असंच नाही का बा मेडिसिन वगैरे घेतलं, त्याच्यामध्ये खूप सारे मुद्दे येतात. जसं तुमच्या नाली स्वच्छता आहे, गटार स्वच्छता आहे, फॉगिंग करणे, ब्लिचिंग पावडर टाकणे, असे बरेच आहेत का ते त्या म्हणजे 60%, 30%च्या याच्यामध्ये येतात. तर हा खर्च होतो का याची सुद्धा तुम्ही तपासणी केली पाहिजे. कारण काय भावांनो, हा पैसा तुमचा माझा आहे, हा कुणाच्या बापाचा नाही आहे. त्याची चौकशी करणे आणि त्या सरपंचाला, त्या ग्रामसेवकाला विचारणे हा तुमचा अधिकार आहे. जर तुम्ही नात्यासंबंधामध्ये अडकले असाल तर तुमच्या गावाचा विकास निश्चित होणार नाही. आणि याला फरक कोणाला पडतो? आज तुमच्या गावच्या शाळा बघा किंवा इतर सुविधा बघा, शासनाचा एवढा निधी येतो तरी गाव जसंच्या तसंच दिसतो. याला जबाबदार कोण आणि फरक कोणाला पडतो? आपल्यासारखे जे सामान्य माणसं आहेत त्यांनाच फरक पडतो. जे गर्भश्रीमंत आहेत, त्यांच्या बाप आजाची इस्टेट आहे, त्यांना फरक पडत नाही. आज बघा, आज 70-75% घेणारा मुलगा जेव्हा बाहेर शिकायला जातो तर त्याच्याकडून 10 ते 15 हजार रुपये फीस घेतल्या जाते शाळेमध्ये. कधीतरी शाळेत तरी गेले का हो तुम्ही? हा, गावाची स्थिती काय आहे, शाळेची स्थिती काय आहे, हा कुठंतरी आपल्याला बदलावं लागेल. तर बऱ्याच ठिकाणच्या ग्रामसभेमध्ये आम्ही जातो आरोग्य कर्मचारी म्हणून, पण काही असे गावात कायदे तज्ञ राहतात, त्याचे मुद्दे कोणते? हा, ग्रामपंचायतमध्ये झालेला चायाचा खर्च, ग्रामपंचायतमध्ये झालेला नाश्त्याचा खर्च. अबे, हा नाश्ता चाय सोड ना, त्या विकास निधीचा काय झाला ते विचार, गावामध्ये कोणते काम राबवलं त्याच्याबद्दल विचार. चाय नाश्त्याचा जाऊ दे ना, खाऊ दे ना त्याला 5 वर्ष. चाय नाश्त्याचा किती येणार आहे खर्च? आपण म्हणजे ग्रामसभेमध्ये मुद्दे कोणते घेतो यावर तरी लक्ष द्यायला पाहिजे. भाऊ, ते व्हॉट्सअपवर त्या गोळ्या मारणं बंद करा आणि त्या ग्रामसभेमध्ये जाऊन गोळ्या मारा, तेव्हाच तुमच्या गावाचा विकास होईल.
मी हे माझ्या गावापुरतं सांगत नाही, प्रत्येकच गावापुरतं सांगत आहे. कारण की बऱ्याच गावामध्ये बऱ्याच लोकांचे मला फोन आले किंवा आम्ही चर्चा करतो असे बाहेर जातो तेव्हा की प्रत्येकच बऱ्याच बऱ्याच गावामध्ये भ्रष्टाचार होतो. असे काही मोजके गाव आहेत बोटावर मोजण्यासारखे, त्या ठिकाणचे बिचारे सरपंच, ग्रामसेवक प्रामाणिकपणे काम करतात. साधा आम्ही आमच्या गावचा अतिक्रमण नाही काढू शकत. हा शोकांतिका आहे. म्हणजे तुम्ही जे सत्ता देता आहे गावाची, ते कुठल्या व्यक्तीच्या हाती देता त्याच्यावर तुमच्या गावाचा विकास ठरतो. कारण की जो प्रतिनिधी आपण निवडतो पंचवार्षिकला, तो जनतेतूनच निवडला जातो, म्हणजे जनतेतून त्याला पसंती दिल्या जाते. त्यासाठी मग जबाबदार जनताच राहील ना, कारण का तो प्रतिनिधी तुम्हीच नेमणूक केलेला आहे. असो, व्हिडिओ खूप लांब होत आहे. आपण शेवटी ई ग्राम स्वराज पोर्टल याबद्दल माहिती घेऊ थोडक्यात.
तर तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर नावाचा एक ॲप आहे, त्या ठिकाणी ई ग्राम स्वराज हे ॲप डाउनलोड करा. त्यानंतर ते ओपन झाल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड दिसत आहे. त्या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल तुम्हाला फायनान्शियल प्रोग्रेस, त्यावर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी बघा, चिचाळ ग्रामपंचायत यांचा जो आर्थिक वर्ष आहे 2025 आणि 26 या ठिकाणी दाखवत आहे. शासनाने या ग्रामपंचायतला 82,63,181 जे रिसिप्ट म्हणजे जमा झाले. त्याच्यानंतर एक्सपेंडिचर खर्च किती केला यांनी, 48,26,103 रुपये. त्यानंतर आपण पाहू की हा खर्च त्यांनी कुठं कुठं केला. लिस्ट ऑफ सेममध्ये आपण हे पाहू शकतो. सुरुवातीचाच एक ऑप्शन दिला आहे बॅकवर्ड रिजन ग्रँट फंड, म्हणजे मागास प्रदेश अनुदान निधी, या ठिकाणी 0 आहे. मग 14 फायनान्शियल कमिशन म्हणजे 14 वित्त आयोग, या ठिकाणी 1042 दाखवत आहे, प्राप्त झाले पण खर्च काहीच नाही. त्यानंतर हा सगळ्यांचा आवडता विषय आहे National Rural Employment Guarantee Act म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी, शासनाकडून प्राप्त झाले 23,08,557 रुपये आणि यांनी खर्च केलं एक्सपेंडिचर 16,39,649. हे तुम्ही सगळं या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल, हे तुम्ही पाहून घ्या. आणि प्रत्येकच नाही, हा चिचाळच ग्रामपंचायत, तुम्ही सगळ्या ग्रामपंचायतच्या या ठिकाणी पाहू शकता. हा या पोर्टलचा एक फायदा आहे. ते भाऊ म्हणत होते की या ठिकाणी चुकीचे आकडे आहेत. जर चुकीचे आकडे असतील तर तुम्ही शासनावर क्लेम करू शकता, माहितीचा अधिकार मागवू शकता.